उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसह भारतीय जनता पार्टीला शिवसेनेने धक्का दिला आहे. एकीकडे भाजपचं सदस्य जोडो अभियान सुरू असताना कुडाळनंतर सावंतवाडीत भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. आमदार निलेश राणे, माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन हा पक्षप्रवेश झाला आहे. शिवसेनेचे संघटक संजू परब यांच्या उपस्थितीत कोलगाव मतदारसंघातील भाजपसह ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा ध्वज हाती घेतला आहे. यामध्ये लक्ष्मण सावंत, सखाराम करमळकर, निखिल सावंत, शशिकांत करमळकर, किशोर न्हावी, नितीन सावंत, विश्राम न्हावी, योगिता करमळकर, लक्ष्मण वराड, राम वडार, सुरेश वडार, दिनेश जाधव, शोभराज जाधव, विकास जाधव, रवी पवार, विजय चव्हाण, राकेश पवार, ॲडव्होकेट विवेक टोपले, फिरोज शेख, नारायण निर्गुण, रेश्मा करोल, खैरुनिसा खान, रोशनदी शेख, शाहीन शेख आदींसह कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हाती घेत शिवसेनेत प्रवेश केला आहे. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
असा धक्का का म्हणणार नाही, ही लोकशाही आहे, ज्याची त्याची आवड आहे, कोणी कुठं राहावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यांनी निलेश राणे दीपकभाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे आणि यापुढे ते शिवसेनेमध्ये काम करतील आणि निश्चितपणे निलेश राणे आणि सन्मान दीपकभाई यांची ताकद निश्चितपणे वाढवतील. विषय असा आहे, शिवसेनेत सगळ्यांना प्रवेश मिळेल, कोणावर जबरदस्ती करणार नाही, जबरदस्तीने कोणाला घेणार नाही. जे स्वेच्छेने येतील मग ते कुठल्याही पक्षाचे असो, त्यांना पक्षास प्रवेश दिला जाईल. या संदर्भात मी माझ्या वरिष्ठांशी बोललो.